मुलांना नात्यामध्ये सगळ्यात जास्त गरज असते शरीरसंबंधाची, फिजिकल इंटिमेसीची. त्यांना फक्त सेक्सच महत्त्वाचा वाटतो असे अनेक जण म्हणत असतात. अनेक स्त्रिया, काही पुरुष, एकूणच समाज देखील असं म्हणत असतो. पण खरं तर ते तसं नसतं. त्याला नात्यामध्ये सगळ्यात जास्त गरज असते ती म्हणजे मायेच्या, प्रेमाच्या एका मिठीची. हो, अगदी घट्ट मिठी. जेव्हा कोणी तर त्याला पूर्ण मनाने, पूर्ण प्रेमाने कवेत घेतं तेव्हा बोलावं लागत नाही, सांगावं लागत नाही, ती मिठीत सांगून जाते, मी आहे तुझ्यासोबत. त्या मिठीत त्याला थोड्या वेळासाठी का असेना त्याचं दुःख, त्याच्या वेदना, त्याच्या जबाबदाऱ्या या सगळ्यातून तो जे सफर करत असतो ना, त्यातून थोडं हलकं वाटतं. पोरंही थकतात, पण समाजानं शिकवलं आहे मुलं रडत नाहीत, मुलं कमकुवत होत नाहीत. मग ते हसतात, चालत राहतात, सगळं सहन करत राहतात, पण आतून मात्र स्वतःला पोखरत चाललेले असतात. त्या एका मिठीत ते सगळं बाहेर पडतं. शब्द न वापरता त्यांना आधार मिळतो. कोणीतरी त्यांच्यासाठी आहे ही भावना लढण्याचं बळ देते. ती मिठी कोणाचीही असो, आईची, बाबांची, बहिणीची, प्रेयसीची, बायकोची, ती मिठी त्यांना सांगते, तू एकटा नाही आहेस, तू थकलायस पण काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. ही मिठी मुलांना आयुष्यभर आठवते, कारण त्यांना कोणी विचारत नाही की तू खरंच ठीक आहेस ना.